तसा तिथंही होता. आणि मग चिंतामणी देवानं चांगल्या भावनेतनं तुकोबारायाला बोलावलं नाही. ऐका, बोलावताना बोलावलं, लय कीर्तन करायला लागला, ह्याची जिरू ह्यानं जगाला थोतांड सांगितलंय, माझ्या संग पांडुरंग जेवतोय हे लोकांना सांगताय आणि लोक याचं ऐकतात. बराच प्रयत्न रामेश्वर भट्टानं सुद्धा केला होता. आणि मग असं असताना त्या ठिकाणी चालू झाल्यावर बोलावलं गेलं आणि बोलावल्यानंतर तुकोबारायाची एक ख्याती होती, संध्याकाळी कीर्तन असेल तर तुकोबाराय सकाळी जायचे. आम्ही कीर्तन पंचपदी चालू करा म्हणतो आम्ही गाडीत आहे. तुकोबाराया एवढे अभ्यासू होते, सकाळपासून अंगणाचा अभ्यास करायचे, घराचा अभ्यास करायचे, परिसराचा अभ्यास करायचे आणि जशी लोक असतील तशी पेरणी संध्याकाळी करायची. त्याला कीर्तनकार म्हणावं. ऐका, नाही तर बऱ्याच वेळा आमचं असतं मशानभूमीत प्रेत चाललेलं असतं आणि आमच्या एखाद्या टाळकऱ्याला महाराज म्हणलं म्हणा, ती म्हणतं उजळले भाग्य, ती म्हणतं आमचं उजळले आता तुझं जाऊ. ऐका, आणि मग असा अभ्यास करायचे. सकाळी सकाळी तुकोबाराय 14 टाळकऱ्या सहित चिंतामणी देवाच्या दारामध्ये, आणि चिंतामणी देवाच्या दारामध्ये तुकोबाराया गेले आणि चिंतामणी देवाची पूजा चालू आहे म्हणून तुकोबाराया ओसरीत बसले, बाहेर बसले. आणि पूजा झाल्यानंतर चिंतामणी देव बाहेर आले. वेळेअभावी थोडा शॉर्टकट घेतलाय बरं का. बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर म्हणले, तुकोबाराया तुम्ही संध्याकाळी कीर्तन आहे सकाळीच नाही? म्हणले काळजी करू नका, माझी काही सोय करावं लागत नाही, मी इथं तुळशीपाशी बसून भजन करतो आणि कीर्तन झाल्यावर जेवतो. असं काही नाही मला 3 टाइम जेवाय, इशीच खुली असावा, हा ही सोय असावा, असं काही नाही. पूर्वीच्या काळामधले कीर्तनकार आहेत बाप्पा, चालत कीर्तन केले. आताचे घोडे घोड्यावर येतात.